सोलापूर B J P कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. सोलापूर येथील भाजप कार्यालयात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीनंतर कुरुनशेट्टी समाजातील इच्छुक उमेदवारांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पक्षाने कुरुनशेट्टी समाजाच्या इच्छुक उमेदवाराला संधी मिळावी, पक्षश्रेष्ठींनी योग्य निर्णय घ्यावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
मी प्रभाकर अंबाजी गोरंटी, प्रभाग क्रमांक नऊ मधून फॉर्म भरलेला आहे. तरी मी आमच्या कुरुनशेट्टी समाजामधून चार ते पाच लोक समाजामध्ये फॉर्म भरले असून, तर गेल्या कित्येक वर्षामध्ये आमच्या समाजाला अन्याय होत आहे आणि यंदा फर्स्ट टाइम मागील लोकसभेमध्ये अ, माननीय राम सातपुते साहेबांचा जाहीर मेळावा घेऊन आणि जाहीर पाठिंबा डिक्लेअर केलेली सोलापूर जिल्ह्यामधले एकमेव समाज म्हणजे कुरुनशेट्टी समाज. प्रभाग नऊ मध्ये चार हजार दोनशे मतदार असलेले आमचे समाज देवेंद्रदादा कोट्यांसाठी आमचा संपूर्ण समाज मेळावा घेऊन जाहीर पाठिंबा समाजाकडनं कायदेशीर आमच्या परिशिष्ट एक मध्ये असलेले सर्व विश्वास मंडळ पदाधिकाऱ्यांनी जाहीररित्या जाहीर पाठिंबा घेऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आमच्या प्रभागामध्ये श्रीनिवास जोगी म्हणून एक इच्छुक उमेदवार आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून पक्षनिष्ठ कार्यकर्ता आणि कित्येकदा त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. यंदा मात्र त्यांना त्यांना तरी फॉर्म द्यावा, उमेदवारी द्यावी आणि कारण ते एकदम निष्पन्न, एकदम निष्पाप व्यक्ती आहेत आणि एकदम प्रांजळ मताने कार्य करत आहेत. मागच्या टर्मला तिकीट नाही दिले तर पण ते भाजपचं कार्य केलेलं आहेत आणि यंदा मात्र अन्याय होऊ नये असे मी भाजप भारतीय जनता पार्टीकडनं सर्व आपल्या दादाकडनं भूमिका तर गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या पक्षनिष्ठ कार्यकर्ता जे कार्यकर कार्यरत होते ते सर्व भाजपमध्येच काम करत होते आणि तिकीट नाही दिलं म्हणून कोणी नाराजी नव्हते. आणि मी पण सोलापूर व्यापारी आघाडी शंभर टक्के वाटायला पाहिजे, का बरं होत नाही? अहो, आज काल परवा आलेल्या लोकांना तुम्ही तिकीट देण्याची जर भूमिका ठेवत असेल तर पंचवीस वर्ष पक्षनिष्ठ कार्य केलेल्या कार्यकर्त्यांची काय हाल होईल? एवढा तुम्ही पक्षनिष्ठांनी पक्षश्रेष्ठींनी समजून घ्यावी आणि माझ्या भावना ओळखून घ्यावी अशी मी आशा करतो. एवढंच बोलून मी माझी.